आज बघूया मित्रांनो सर्वात मोठा अपूर्णांक काढण्याची मेंटॉस ट्रिक. आवडल्यास नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. सर्वात मोठा अपूर्णांक मित्रांनो आपण फक्त दोन स्टेप मध्ये काढणार आहोत. कसं बघा मित्रांनो, सर्वात पहिले मित्रांनो अंश आणि छेदाचा डिफरन्स घेणार आहोत. यांचा दोघांचा डिफरन्स म्हणजे गॅप किती जाईल, इथे आठचा येईल, इथे येईल मित्रांनो सहाचा, इथे येईल चाराचा आणि इथे येईल मित्रांनो चाराचा. दुसरी स्टेप मित्रांनो आपल्याला सगळ्यांचा गॅप बरोबर करायचा आहे. म्हणजेच मित्रांनो आपल्याला आठ सहा चार याचा आपल्याला लसावी घ्यायचा आहे मित्रांनो. किती येतो त्याचा लसावी सगळ्यांना माहिती आहे, चोवीस येतोय. म्हणजे आपल्याला दुसऱ्या स्टेपला प्रत्येकाचा गॅप आपल्याला चोवीस बनवायचा आहे. आता मित्रांनो इथे चोवीस बनवण्यासाठी कितीने मल्टिप्लाय करावं लागेल, तीनाने. अंशाला पण तीनाने मल्टिप्लाय करावं, म्हणजे ते त्रिक एकोणचाळीस. इथे चोवीस बनवण्यासाठी चाराने अकरा चौक चौवेचाळीस. इथे चोवीस बनवण्यासाठी सहाने मल्टिप्लाय नऊ सक चोपन्न झाले. इथे चोवीस बनवण्यासाठी पण सहाने मल्टिप्लाय करावं लागेल, सात सकम बेचाळीस झाले, बरोबर. आता सर्वात मोठा नंबर कोणता आहे मित्रांनो, चोपन्न. पण त्याचा करस्पॉन्डिंग अपूर्णांक सर्वात मोठा असेल, म्हणजे आपला आन्सर असेल मित्रांनो नऊ छेद तेरा हा असेल सर्वात.